शनिवारवाडा. मित्रांनो, हा शनिवारवाडा फक्त एक इमारत नाही, तर एक गूढ इतिहास आहे. या वाड्याचा प्रत्येक दगड आपल्याला एक साक्ष देतो इथे घडलेल्या पराक्रमाची आणि विश्वासघाताची. रक्तबंबाळ मैदान, जिथे एकेकाळी रणधुमाळी रंगली होती. वाड्याच्या भिंती आजही त्या आक्रोशाने हादरतात. स्थानिक लोक सांगतात की आजही या किल्ल्यातून वेगवेगळे आवाज ऐकू येतात. आज आपण या शनिवारवाड्याच्या गूढ कथा आणि थरारक इतिहासाचा आढावा घेणार आहोत. पेशव्यांच्या वैभवकाळी पा काळापासून ते गूढ भुयारापर्यंत शिवकाल, मुघलकाल आणि ब्रिटिश काळ हे तीनही काळ या किल्ल्याने पाहिले, अर्थात या वाड्याने. तर तयार आहात का या शनिवार वाड्याचा इतिहास जाणून घेण्यासाठी? कारण हा vlog फक्त एक vlog नाही, तर हा एक इतिहास आहे. Pune च्या हृदयस्थानी उभा असलेला हा वाडा फक्त दगडमातीने बनलेला नाही, तर इतिहास, पराक्रम आणि शौर्याने घडलेला आहे. हा आहे शनिवारवाडा, पेशव्यांच्या साम्राज्याचा अभिमान. तर चला तर मग आता आपण या व्लॉगला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया या शनिवारवाड्याविषयी प्रचलित असलेल्या काही कथा आणि याचा इतिहास. नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? मी Dhruv Vartak स्वागत करतो तुमचा पुन्हा एकदा माझ्या YouTube चॅनलवर.
तर बरेच दिवस झाले मला कमेंट येत होते की दादा vlog कधी येतील, तर आज तुमच्या प्रतीक्षेचा अंत करतो. तर आज आमच्या कॉलेजची पिकनिक जी होती Pune मध्ये आली होती आणि मागे तुम्हाला आमची मुलं दिसत असते सगळ्यांनी. तर आता आपण जाणार आहोत पहिले पाहायला शनिवारवाडा.
तर सकाळी आम्ही आमचं उरण सोडलं आणि आम्ही आम्हाला तिथून पुण्याला यायला जवळजवळ पाच तास लागले. तसं तर उरण टू पुण्याला यायला जवळजवळ साडेतीन तास लागतात, पण आमची मध्ये बस ब्रेकडाऊन झाली होती, जी आमच्यामुळेच झाली, कारण आम्ही बसमध्ये खूप धिंगाणा घातला होता आणि त्यामुळे झाली. सीधी बात, नो बकवास. तर मित्रांनो, शनिवारवाड्यात मी या अगोदरही येऊन गेलेलो आहे माझ्या फॅमिलीसोबत. अं, मी तेव्हा दहा बारा वर्षाचा असेन, तेव्हा इतिहासाची काय इतकी आवड नव्हती मला आणि तेव्हा म्हणजे असं काही जा इतिहास म्हणजे कळतही नव्हतं त्या त्यावेळी. तर तेव्हा असंच आलो आणि फिरून गेलो. तर इथं आता आपण पाहतोय तो हा आहे शनिवारवाड्याचा मुख्य द्वार, याला दिल्ली दरवाजा म्हणतात. याच्यावरती नागरखाना आहे आणि याच्यासारखे आणखी चार दरवाजे आहेत, अ, ज्यांचं नाव जो आहे तो आहे गणेश दरवाजा, मस्तानी दरवाजा, जांभूळ दरवाजा आणि खिडकी दरवाजा. तर हे ते चार दरवाजे आहेत. तर आता आपण लवकर त्याच्या आत जाऊया. अ, वाड्याच्या आत जाण्यासाठी आपल्याला तिकीट काढावं लागतं, वीस रुपये प्रति व्यक्ती, अ, जी आहे ती किंमत आहे तिकिटाची. तर आमच्या मॅम गेलेल्या आहे तिकीट काढायसाठी, म्हणाली मॅम, आणि जिथपर्यंत ते आपल्याला बोलवतात तिथपर्यंत आपण बा इथे सर्व विद्यार्थी तुम्ही पाहू शकता आमच्या कॉलेजचे. अ, आम्ही जवळजवळ पन्नास मु-, मुलं आहोत आणि आमच्यासोबत आमच्या चार शिक्षिका आहेत. तर मित्रांनो, समोर तुम्ही पाहू शकतात, अ, थोरले बाजीराव यांची प्रतिमा इथे आहे आणि यांनीच हा शनिवारवाडा बांधला होता आणि खरंच खूप छान आहे शनिवारवाडा. बाहेरून तर खूप छान दिसते, आता आत गेल्यानंतर कळेल किती छान आहेत ते.
तिकीट झालेली आहेत आणि आता आपण आज जाऊ आणि पाहूयात, तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो, शनिवारवाड्याची उभारणी पहिले बाजीराव पेशवे यांनी दहा जानेवारी सतराशे तीस साली केली होती. आणि इथे आत आल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, हा आहे रंगमहाल असावा हा. इथे जसं तुम्ही इथं आत याल तसं इथे तुम्हाला इथे लावलेल्या पाट्या दिसतील, ज्यावरती बाजीरावांची पूर्ण वंशावळ आणि इकडे या साईडला जी पाटी लावलेली आहे इथे या वाड्याविषयीची सर्व माहिती इथे दिलेली आहे. तर तुम्ही इथे येऊन वाचू शकता आणि जर हवं असेल तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही वाचूही शकता. इथे इथल्या इथे इथं पाहू शकता तुम्ही संपूर्ण इथं प्रतिष्ठेपासून सर्व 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 इथं लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, ही आहे बाजीराव पेशवे यांची वंशावळ, तुम्ही पाहू शकता सर्व. खरंच शनिवारवाडा हे एक संपूर्ण वास्तुकलेचे एक अप्रतिम उदाहरण आहे आणि खूपच सुंदर आहे हा वाडा. तर आता आपण वळूया याच्या इतिहासाकडे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत जांभूळ दरवाजाकडे. याला नारायण दरवाजा असे नाव दिलेलं आहे. हा जांभळाच्या झाडाच्या जवळ असल्यामुळे याला जांभूळ दरवाजा हे नाव मिळालं होतं. तर सतराशे एक्क्याण्णव मध्ये जी इथे खूप भीषण आग लागली होती आणि त्या आगीमध्ये शनिवारवाड्याचा एक खूप मोठा भाग हा जळून खाक झाला होता. काही लोकांच्या मते ही जी आग होती ती पेशव्यांच्या अंताची सुरुवात होती. आजही आपण जो शनिवारवाडा पाहतो तो फक्त एक अवशेष आहे. मूळ वास्तू ही पूर्णपणे नष्ट झालेली आहे मित्रांनो, आणि कालाच्या ओघात आपण खूप काही गमावलेलं आहे.
शनिवारवाड्याची ही जी तटबंदी तुम्हाला दिसते ही नऊशे पन्नास फूट लांबीची ही तटबंदी आहे आणि या वाड्याला नऊ बुरुज आहेत. त्यातला एक बुरुज आपण पाठी पाहिला, आता हा आता दुसरा बुरुज आहे. आणि शनिवारवाडा हा हा जो स्मारक आहे हा अतिशय खूप सुंदर स्मारक आहे. पेशवे बाजीराव यांनी इथे खूप काळ इथे शासन केलं.
शाहू महाराजांच्या काळामध्ये जेव्हा पेशवाई आली त्या पेशवाईमध्ये शनिवारवाडा हा मराठा साम्राज्याच्या राजकारणाचा एक केंद्रबिंदू होता. इथे खूप अनेक महत्त्वाचे मोठे मोठे निर्णय इथे केले गेले, तसेच अनेक युद्धाच्या रणनीती देखील इथेच आखल्या गेल्या. हा मराठ्यांच्या पराक्रमाची साक्ष देत उभा आहे हा शनिवारवाडा. बाजीराव पेशवे पहिले यांनी या वाड्यातून संपूर्ण हिंदुस्थानावरती आपले स्वामित्व गाजवलं. ते इथे त्यांच्या पत्नी काशीबाई यांच्यासोबत इथे वास्तव्य करायचे. मित्रांनो, असे म्हटले जाते की शनिवारवाड्यातून परळ, सिंहगड, रायगड आणि पुरंदर किल्ल्यापर्यंत जाणारी भुयारे होती. काही इतिहासकारांच्या मते या भुयारांचा वापर पेशव्यांनी आपत्कालीन स्थितीतून पळून जाण्यासाठी केला होता, परंतु असे काय आपल्याला ठोस पुरावे आपल्याला इतिहासात सापडत नाही.
या वाड्याविषयी असेच अनेक गोष्टी सांगितल्या जातात. त्यातूनच एक आहे नारायणराव पेशवे यांचा हत्याकांड. नारायणराव पेशवे हे मराठा साम्राज्याचे दहावे पेशवे होते. सतराशे बहात्तरमध्ये पेशवे पदावरती ते आले. मात्र त्यांच्या कारकिर्दीचा कालावधी फक्त नऊ महिनेच होता. त्यांचा अंत सतराशे त्र्याहत्तरमध्ये एका भयंकर कटामध्ये झाला, जो शनिवारवाड्याच्या इतिहासातील सर्वात रहस्यमयी आणि भीषण कट होता. नारायणराव पेशवे यांची शनिवारवाड्यामध्ये हत्या करण्यात आली. नारायणराव यांचे काका रघुनाथराव राघोबादादा हे पेशवेपद मिळवू इच्छित होते. त्यांची पत्नी आनंदीबाई हिने हा कट अधिकच भयानक केला. रघुनाथराव यांनी गुजरातच्या गद्दारांना नारायणराव यांना अटक करण्याचे आदेश दिले. शनिवारवाड्यात गद्दारांनी हल्ला केला आणि नारायणराव पेशवे यांना खेचून घेऊन गेले. नारायणराव ओरडत होते, काका मला वाचवा. पण त्यांच्या या हाकेचा उपयोग काही झाला नाही. या निर्दयी गद्दारांनी त्यांचा निर्घृणपणे खून केला आणि त्याचे शरीर मुळामुठा नदीच्या पात्रात टाकण्यात आले. काही लोक असेही म्हणतात की त्यांचे शरीर जे होते ते गुप्त भुयारांमध्ये गाडण्यात आले आणि त्याचा शोध आजही लागला नाही. पण हे नक भुयार नक्की आहे तरी कुठे याचा कोणालाच काहीच माहिती नाही. तर नक्की या हत्येचा सत्य काय आहे हे आजही एक रहस्यच बनून आहे. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला मजा येत असेल ही कहाणी ऐकता ऐकता. तर आता मी तुम्हाला घेऊन चाललो आहे नगरखान्यामध्ये. या वाड्यावरची एकमेव अशी वस्तू जी पेशवाई कालापासून टिकून आहे. चला तर मग आता पाहूया आपण नगरखाना.
मित्रांनो, आपण आता जिथे उभे आहोत तो आहे नगरखाना आणि अठराशे सदतीस मध्ये जी आग लागली त्यामध्ये किल्ल्याचं बहुतेक बांधकाम जे होतं ते नष्ट झालं होतं, परंतु हा एकच असा आहे जो शाबूत राहिला आहे अजून सुद्धा. आणि हे जे काय टेक्स्चर तुम्ही पा-, पाहताय हे पूर्णपणे पेशवाई काळातलं आहे. तर मित्रांनो, आता आपण जाऊया आपल्या शिक्षकांकडे, त्यांना विचारूया विचारूया की शनिवारवाड्याबद्दल त्यांना काय माहिती आहे. हो, हो, मॅम, क्या बात. मॅम, घ्या.
शनिवारवाडा.
YouTube ब्लॉग टाकणार.
शनिवारवाडा हा बाजीराव पेशव्यांचा वाडा आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी आपल्या
हा, पेशव्यांचा
मॅम, आवाज नाही येत आहे, आवाज नाही ना.
राणीला काशीबाई आणि मस्तानीला ठेवलं होतं. धन्यवाद.
वाडा अजून अजून चांगल्या पद्धतीने, काय बोलतात त्याला, मेंटेन केलं तर अजून चांगलं.
ए ब्लॉग मध्ये यायला पाहिजे.
आणि जर इथे पाटा लावला ना कशाबद्दल आहेत, म्हणजे बाहेरचे लोक जे आपल्या, हा, that I don't that I don't know.
हा नगरखाना आहे, नगरखाना आहे हा, नगरखाना, नगरखाना आहे हा.
ते आहे ते आहे, that I don't know.
खालती जाऊया, बागेत फिरूया थोडा वेळ आणि मग आपण
हॅलो गाईज, मी आता कॅमेरामॅन, बघून घ्या मला पुढे दिसला तर रिक्वेस्ट टाका इन्स्टाला, इन्स्टा रिक्वेस्ट टाका.
खालती बघ, खालती बघ, खालती बघ, खालती बघ.
I am Varun Mhatre माझा.
तर मित्रांनो, मी आता तुम्हाला बॉईज फोरमधली एक क्लिप दाखवतो. याचा पूर्ण संपूर्ण क्रेडिट हा बॉईज फोरच्या टीमलाच जातो. तर ती क्लिप एकदा पहा आणि त्यानंतर मी तुम्हाला शनिवारवाड्यातली एक क्लिप दाखवतो, जेणेकरून तुम्हाला कळेल की मला काय सांगायचं आहे ते.
किल्ल्याची भिंत आहे.
एवढी स्वच्छ. आमच्या इथे किल्ल्याच्या भिंती आहेत ना, त्याच्यावर असं ना दिल काढतात मोठा असा आणि असा आणि मधून असा बाण आणि त्याच्यावर खाली लवरचं नाव लिहितात.
पाहिलीत क्लिप, तर आता ही क्लिप पहा. या इथे तुम्हाला दाखवतो, इथे इथे पाहू शकता तुम्ही, इथे बऱ्याच लोकांनी या स्तंभावरती, या पवित्र स्तंभावरती हे स्वतःची नावं कोरलेली आहेत. कोणी स्वतःचं नाव टाकलंय, कोणी कोणाच्या लवरचं नाव टाकलंय. तर मित्रांनो, हे हे असे कृत्य आपल्या माणसांना हे शोभत नाही आणि आपलीच लोकं करत असतात ही लोक हे सगळं क- सगळे. तर हे जे स्मारक आहे, हे जे गडकोट आहे, ते फक्त गडकोट स्मारक किंवा बांधलेले बांधकाम स्मारक नाही आहे ते. हे आपल्या अ, पूर्वजांची एक निशाणी आहे, त्यांच्या अस्तित्वाचं प्रमाण आहे आणि याचं पावित्र्य राखणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि या अशा गोष्टी खरं शोभत नाही आणि खूप वाईट वाटतं जेव्हा हे सगळं घडतं. तर मित्रांनो, आता वेळ झालेली आहे ती निरोप घेण्याची. अ, पण त्या अगोदर मी तुम्हाला सांगतो की नानावाडा जो आहे तो जस्ट याच्या बाजूलाच आहे. तर तुम्ही जेव्हा काही केव्हाही इथे याल अ, तेव्हा नानावाडा नक्कीच पहा. आम्हाला काही कारणास्तव तिथे भेट देता आली नाही आणि त्यामुळे मी तुम्हाला तो नाही दाखवू शकलो, त्यासाठी माफ माफी असावी. तर आता जाण्याची वेळ झालेली आहे, पण त्या अगोदर आमची एक अ, मैत्रीण काहीतरी तुम्हाला सांग सांगू इच्छिते. अ, तर तुम्ही ऐका ती काय म्हणते.
करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
ऐकलं ती काय म्हणाली ते? तर करा ना यार, ते म्हणते की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सो करा ना यार. मी म्हणतो तेव्हा तर तुम्ही नाहीच करत, तर ती म्हणते निदान म्हणून तर करा. असो, तर आशा करतो की तुम्हाला हा vlog आवडला असेल आणि प्लीज यार, मी परत एकदा म्हणतो, व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक छोटासा शेअरसुद्धा करून द्या आणि एक छोटंसं कमेंटसुद्धा करा अ, छानसं. तुमचा एक लाईक आणि एक शेअर, एक कमेंट खूप खूप महत्त्वाचा आहे. त्या चॅनलची रीच वाढते, सो प्लीज करा यार. तर आशा करतो की तुम्हाला हा vlog आवडला असेल आणि मी Dhruv Vartak इथेच थांबतो आज आणि भेटतो तुम्हाला पुन्हा एकदा अशाच एका नव्या व्लॉगमध्ये नव्या कंटेंटसोबत. तर तुम्हा सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.